नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade, S R Films आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपण आता टू व्हीलर आणि फोर व्हीलर किंवा हे मिशन सेफ्टी रोड्स सोबत सेफ्टी रोड्स विषयी वगैरे बोलत आहोत. तर याच्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आत्ताचा आपण व्हिडिओ बनवत आहोत कल्याण रामन यांच्यासोबत की ॲक्सिडेंट कसे होतात, म्हणजे अपघात होण्याची कारणं म्हणण्यापेक्षा अपघात कसे होतात, तर त्याच्यावर आपण थोडासा थोडीशी चर्चा म्हणूया आपण किंवा बऱ्यापैकी चर्चा करणार आहोत. तर कल्याण सांगा, ॲक्सिडेंट कसे होतात म्हणजे काय?
आता अपघात हे त्यासाठी भरपूर कारण आहेत, म्हणजे असं एक कारण आपल्याला म्हणता येणार नाही.
भरपूर
कित्येक वेळा असं होतं की आपली चूक नसते पण तरी अपघात होतात.
हम्म होतात.
ह्याचं कारण काय की अपघात होताना दोन पार्टीज इन्व्हॉल्ड असतात, तर त्या दोन पार्टीपैकी एकाची चूक असू शकते, राईट.
हा
तर ह्यात भरपूर गोष्टी येतात की जेणेकरून रोड कंडिशन झाल्या किंवा तुमचे जे ड्रायव्हिंग स्टाईल किंवा रायडिंग स्टाईल झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
हा मॅटर करतात.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पण भरपूर लोकांना रस्त्यावरचे नियम माहीत नाहीयेत की की जेणेकरून आता मी जर का हायवेला चाललोय आणि मला एखादा रोड साईन दिसला की तो रोड साईन पाहिल्या पाहिल्या मला कळतं की मी काय केलं पाहिजे.
ड्रायव्हिंग लायसन्स नियम माहित नाहीत, तो एक पॉइंट खूप मोठा आहे. हम्म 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 काय केलं,
हे रोड साईन्स त्यासाठीच तुम्हाला दिलेले आहेत की जेणेकरून ते जे साईन्स आहेत ते इंडिकेट करतात तुम्हाला. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला शिकवल्या गेल्यात किंवा आपल्या टेस्ट झालेली आहे, पण आता आपण ते कालांतरात विसरलोय आणि केलं पाहिजे, बरोबर.
टेस्ट झालेली आहे, विसरलोय, म्हणजे ते रिव्हिजन केलं पाहिजे.
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू की लोकांना ते आपण देऊ शकू, जेणेकरून लोकांना कळून येईल की त्यांना काय करायचंय.
देऊ शकतो. काय करायचं?
तर आता रस्त्यावरचे जे अपघात होतात तर त्यातले नव्याण्णव टक्के अपघात जे आहेत ते अपघात हे डिस्ट्रॅक्ट किंवा त्या व्यक्तीचं रस्त्यावरती लक्ष नसल्यामुळे होतात.
हम्म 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 Concentration, loss of concentration
Concentration, correct. तर डिस्ट्रॅक्ट झाल्यामुळे काय होतं की क्षणभरात अपघात होऊन जातात. आपण रिॲक्ट करू तोपर्यंत ते अपघात झालेला असतो.
करू झालेलं असतंय. हम्म
त्यामुळे आपल्याला काय करायचं, आपण जेव्हा गाडी चालवतो आपण रस्त्यावरती असतो.
हम्म
आता आजकाल लोकांमध्ये ते खूप क्रेज झालंय की गाडी घ्यायचं, फिरायला जायचं. तर लोकांना जेव्हा फिरायला जाणं तो जो छंद आहे तो छंद आपण परिपूर्ण कसा केला पाहिजे, आपली सेफ्टी ठेवली पाहिजे.
सेफ्टी आणि नियम पाळून.
आता फोर व्हीलरनी आपण जेव्हा जातोय तेव्हा सगळ्यांनी गाडीत जितके पण ट्रॅव्हलर्स आहेत पॅसेंजर, त्या सगळ्यांनी सीट बेल्ट घालणं गरजेचं आहे.
हा हा बरोबर आहे,
लोकांना काय वाटतं तर ड्रायव्हरनी सीट बेल्ट घातला पाहिजे, हा मागे, कारण पोलीस काय करतात ते थांबवतात आणि ते पाहतात की सीट बेल्ट आहे का आणि ते त्यावरती पावती करतात, पाठवून देतात.
चालतंय, मागे काय घालायची गरज आहे?
तर बेसिकली आपण सगळे गाडीत जितके बसले सगळ्यांचं इम्पॅक्ट व्हायचे चान्सेस असतात. सीट बेल्ट काय करतं, तुम्हाला रिटेन करून ठेवतं सीटला, जेणेकरून तुमचा जेव्हा इम्पॅक्ट होतो तेव्हा माणूस सीटवरनं उडून पडत नाही.
रिटर्न
आपण विमानात पण जेव्हा जातो विमानातही तुम्हाला सीट बेल्ट घालायला लावतात.
खाली सीट बेल्ट लावावं लागतात.
हो,
नाही, म्हणजे सीट बेल्ट आता जर इझिली असा ओढला तर पूर्ण येतो, पण विथ इम्पॅक्ट ओढला तर येत नाही.
बरोबर, करेक्ट
म्हणजे तो तुम्हाला तिथलेच बांधून ठेवतो.
करेक्ट,
म्हणजे तुम्ही पुढच्या डॅशबोर्डवर म्हणा किंवा मागच्या जे सीटर बसतो तो पुढच्या सीटर आदळत, बरोबर आहे.
हो हो, करेक्ट.
तर हे झालं. म्हणजे असे अजून काय प्रकार आहेत?
दादा बेसिकली ब्लाइंड स्पॉट हा एक मेजर प्रॉब्लेम आहे.
आता पहिल्यांदा आधी सांगा ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय?
ब्लाइंड स्पॉट म्हणजे तुम्ही आता समजा आपण एका रस्त्यावर चाललोय आणि तुम्हाला पुढच्या रस्त्यावरनं जी गाडी येते ते दिसत नाहीये, तो तुमचा ब्लाइंड स्पॉट झाला.
चाललोय, हा, हम्म हम्म दिसत नाही, बरोबर. हम्म
आता गाड्यांनाही ब्लाइंड स्पॉट असतो आणि रस्त्यालाही ब्लाइंड स्पॉट असतात.
दोन्हीला, गाड्यांना पण ब्लाइंड स्पॉट असतो, टू व्हीलरला पण आहे का?
हो हो, गाड्यांनाही ब्लाइंड स्पॉट असतो. टू व्हीलरला नाही, पण तुम्ही जेव्हा मोठ्या गाड्या घेता, जेव्हा ट्रक झाले, ट्रेलर झाले, इनफॅक्ट तुमच्या कारलाही ब्लाइंड स्पॉट असतो.
हम्म
तुमचा जो ए पिलर असतो त्याच्या मागची जी जागा आहे, तुम ड्रायव्हर बसलाय, जो विंडस्क्रीन आहे, विंडस्क्रीन ज्याला कनेक्ट झालाय, तो जो तुमचा विंडस्क्रीन ज्याला कनेक्ट झालाय तो तुमचा राईट साईडचा जो आहे किंवा लेफ्ट साईडचा जो आहे तो तुमचा ब्लाइंड स्पॉट आहे.
ए पिलर म्हणजे कोणता? आता समजा मी गाडी चालवलोय, हम्म हा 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 Blind spot, okay okay.
blind spot म्हणजे काय, तुम्हाला ते दिसत नाही त्याच्या मागे बेसिकली.
दिसत नाही म्हणून त्याला आपण ब्लाइंड म्हणतोय.
तर काय होतं की तुम्ही <clears throat> एकतर मान सरकून पाहावे लागते किंवा तुम्हाला तो जो भाग आहे, खूप मोठे एसयूव्हीज असतात तेव्हा छोटी एक काच असते, ते जेणेकरून तुम्ही त्यातनं पाहू शकता.
काच असते, हा
तर ब्लाइंड स्पॉट जे मोठे गाड्या आहेत, बसेस आहेत, ट्रेलर्स आहेत, त्यांचा ब्लाइंड स्पॉट म्हणजे त्यांना त्यांच्या त्या आरशात, म्हणजे माणूस जेव्हा गाडी चालवत असतो रस्त्यावरती, आपण मोठ्या गाड्यांचा जेव्हा विचार करतो फोर व्हीलरही, आपलं जे गाडीचं ड्रायव्हिंग स्किल आहे ते इम्प्रोव्हाइज कशावर होतं, जेव्हा आपण ह्या मिरर्सकडे पाहतो तेव्हा आपण इम्प्रोव्हाइज करतो, जेणेकरून आपण तेव्हा समजू शकतो की बाबा मागणं कुठली गाडी येते किंवा आपल्याला वळवायचं आहे, मागणं कोणी येत आहे का, हे सगळं आपण त्यात पाहतो.
हा, त्यात
त्या जर का नसतील तर तुम्ही करणं अवघड आहे.
अवघड आहे.
तर मोठ्या ज्या गाड्या आहेत त्यांना त्याच्यात पूर्ण दिसत नाही.
हम्म
तुम्ही त्या ड्रायव्हरच्या एकदम केबिनच्या जवळ असाल खाली की त्याला दिसणारच नाही.
दिसणारच नाही.
तुम्ही तुम्ही पाहाल की त्यांच्याकडे दोन आरसे असतात, ज्या मोठ्या गाड्या आहेत त्याच्या दोन आरसे असतात, एक ते खाली ठेवलेलं असतं.
हम्म
कित्येक गाड्यांना तुम्ही पाहाल की गाडीच्या पुढे एक आरसा असतो, कारण ड्रायव्हरला गाडीच्या खालचं दिसत नाही.
हा हा
आता आपण फोर व्हीलर मध्ये बसलोय की आपल्या पुढच्या बोनेटच्या खालचं बऱ्यापैकी कळतं.
कळतं, म्हणजे हाईट कमी असल्यामुळे कळतं, पण त्यांना फोर व्हीलर
हो हो, त्यांना कसं आहे त्या हाईटवरनं किंवा ते ज्या पोझिशनला प्लेस्ड आहेत त्यांना ते दिसत नाही खालचं, तर तो त्यांच्यासाठी ब्लाइंड स्पॉट आहे. तिथे आपण आलो तरी त्यांना कळणार नाही.
ब्लाइंड स्पॉट आहे.
त्यामुळे तुम्ही पाहाल की ज्या डंपर्स आहेत किंवा ज्या मोठ्या गाड्या आहेत ते कित्येक लोकांच्यावरनं ते गाड्या गेल्यात किंवा त्यांनी त्यांना धडक मारली, याचा आपण न्यूज वाचत असतो.
नाही,
याचं कारणच ते की ते ब्लाइंड स्पॉट आहेत.
म्हणजे त्या ब्लाइंड स्पॉट मध्ये तो माणूस आला असणार आहे.
करेक्ट. तर आपण काय करायचं, ह्या ज्या मोठ्या गाड्या आहेत त्यांच्या खूप जवळ जायचं नाही, यांच्यापासून थोडं डिस्टन्स ठेवायचं, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहू शकता.
हा हा हा
त्यांनी अचानक टर्न घेतला की तुम्ही त्यांच्या त्या टर्निंग रेडियसमध्ये भरपूर वेळा अपघात होतात, कारण ते खूप जवळ असतात लोक.
अपघात.
आणि या गाड्या ज्या टर्न होतात ते नॉर्मल गाड्यांसारखे टर्न नाही होत.
पुन्हा ब्रेक म्हणा, ते अचानक त्यांनी गाडी थांबवली, आपण जाऊन त्यांना स्मॅश होऊ शकतो.
हो हो बरोबर, करेक्ट. त्यांचे जे टर्निंग रेडियस असतो तो टर्न होताना मागचा जो भाग आहे ना तो क्लोजर येतो.
क्लोजर येतो.
त्यामुळे काय होतं की तिथे तुम्ही इम्पॅक्ट व्हायचे चान्सेस असतात. तर ह्या काही मोठ्या गाड्यांचं झालं, जेव्हा आपण हायवेला असतो तर आता रोड मार्किंग आहेत, ह्या पण खूप महत्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे. हम्म.
कित्येक लोकांना रोड मार्किंग कळत नाहीत.
कळत नाही.
आता तुम्ही एखाद्या घाटात असाल, घाटात तुम्ही जेव्हा टर्न घेताय तर सॉलिड लाईन असते.
हम्म.
म्हणजे बेसिकली आपल्याकडे दोन प्रकारचे लाईन्स असतात, एक सॉलिड असतो आणि एक डॉटेड लाईन असतो, राईट, ब्रोकन लाईन असतं.
हा. डॉटेड लाईन आली. हा.
ते ब्रोकन लाईन जे आहे ना, तिथे तुम्ही कॉशियसली पलीकडच्या लेनमध्ये जाऊ शकता.
हा हा.
पण जिथे सॉलिड लाईन आहे, अखंड लाईन आहे, त्या अखंड लाईनमध्ये तुम्ही पलीकडे नाही गेले पाहिजे, पलीकडची गाडी आपल्या लेनमध्ये नाही आली पाहिजे,
अखंड लाईन जाऊन, म्हणजे आपला जो लेफ्ट साइड आहे, आपली जी लेफ्ट साइड आहे आणि मध्ये लाईन आहे आणि तिकडे साईडला, तर आपण त्या साईडला जायचंच नाही.
नाही जायचं.
कितीही असू दे, कितीही स्लो असेल तरी तुम्ही ते फॉलो केलंच पाहिजे.
हो, Correct, yes.
आणि एक ब्लाइंड स्पॉट आपण म्हणू शकतो काय टर्नला, म्हणजे
हो, टर्नला जे टर्न्स असतात, तर तुम्ही घाटात आहात तर घाटात तुम्ही पाहिलं असेल की कित्येक वेळा तुम्हाला समोरनं जी गाडी येते ते कळत नाही, तेव्हा ते तुम्हाला रोड मार्किंग जे आहे ते तुम्हाला सॉलिड असते.
कळत नाही.
याचं कारणच ते की तुम्ही त्यांच्या लेनमधनं टर्न घेतला की गाडी वरनं खाली जेव्हा डिसेंट होतीये ती गाडी तुम्हाला बेसिकली अशा कंडिशनला असते की तिचा वेग असतो आणि त्याचं ब्रेकिंग नसतं.
हा हा हा. वेग असतो.
मोठी गाडी असेल की ते पटकन ब्रेक नाही करू शकत.
हा.
तर बेसिकली तुम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे की तुम्ही तुमची गाडी तुमच्या लेनमध्ये ठेवायची, त्या व्हाईट लाईनच्या पलीकडे जायचं नाही.
बर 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 बर.
तो तुमच्यासाठी एक ब्लाइंड स्पॉट आहे किंवा ब्लॅक स्पॉट आहे.
म्हणजे म्हणजे असं म्हणूया आपण की बाबा मी गाडी चालवतोय, घाटामध्ये आहे, पुढे ट्रक आहे, त्याचा स्पीड कमी आहे आणि मी जोरात जाऊ शकतो, छोटी कार आहे किंवा माझी टू व्हीलर आहे.
हो,
पण मी जर तिथे डार्क लाईन असेल, कंटिन्युअस व्हाईट लाईन मध्ये असेल तर क्रॉस करायचं नाही.
नाही नाही,
किती स्लो जावा पण जायचं, शिस्तीत जायचं.
करेक्ट करेक्ट, येस,
बरोबर आहे. एकदा टर्न झाल्यानंतर समोर गाडी नाही बघा आणि मग सुटा, त्याला हॉर्न द्या.
करेक्ट,
दुसरी गोष्ट, कोणतीही मोठी गाडी, आता आपण एस यू मध्ये देखील फॉर्च्युनर सारखी मोठी गाडी, त्यांना देखील ब्लाइंड स्पॉट असणारच आहे.
बरोबर, हो
म्हणजे जेवढी गाडी मोठी तेवढा त्याचा ब्लाइंड स्पॉट जादा.
हो, करेक्ट
बरोबर आहे. तर यांच्यावर अंतर ठेवा आणि जास्त जवळ जाऊ नका आणि तेवढ्या अंतराने तुम्ही बरोबर जात राहा.
करेक्ट, बरोबर, येस.
बरोबर आहे. तर हे झालं ब्लाइंड स्पॉट. अजून कुठली कारण?
आता एक अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यामुळे अपघात जास्त होत आहेत की तो वेग.
हम्म. हा
कारण आजकाल लोकांना पॉवरफुल गाड्या पाहिजे.
हा.
प्रत्येकाला वाटतं की बाबा माझी गाडी दुसऱ्यापेक्षा पॉवरफुल पाहिजे.
पॉवरफुल पाहिजे,
मी पंप केलं फ्युएल की गाडीनी रॉकेट सारखं निघलं पाहिजे, <clears throat> Pickup, correct.
म्हणजे आपण पिकअप म्हणूया. Pickup.
तर बेसिकली काय होतं की जितका तुमचा वेग तेवढं गाडीचा स्टॉपिंग टाइम वाढतो.
हम्म. वाढतो.
आपल्याला वाटतं की आपल्याला एबीएस आहे, गाडी टेक्नॉलॉजी आहे, तर आपण आपल्याला वाटतं की मी ब्रेक दाबला की गाडी मॅजिकली थांबेल.
हा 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 हा
थांबू नाही शकत, कारण एबीएस काम करतात. एबीएसचं काम काय की तुमचे जे ब्रेकिंग आहे त्याला डिस्ट्रीब्यूट करणं.
हा.
तो डिस्ट्रीब्यूट करतो चारी चाकांमध्ये. आता फोर व्हीलर असेल तर चारी चाकं, टू व्हीलर असेल दोन्ही चाकांमध्ये, आणि तो प्रयत्न करतो की तुमची गाडी स्थिर राहू शकेल.
स्थिर राहू शकेल.
एबीएस नसेल तर गाड्या काय होतात, ते स्किड होतात, राईट.
किट होत.
तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की त्याचा जो थांबायचा वेग आहे तो वेग आपण जर का वाढवला तर थांबायचा डिस्टन्सही वाढणार.
हा, म्हणजे आता मी ऐंशी साठच्या स्पीडने चाललोय आणि एक ऐंशीच्या स्पीडने चाललोय आणि एक शंभरनं.
बरोबर, हो, बरोबर,
तर साठच्या स्पीडने आणि मला गाडी थांबवायची तर मी ब्रेक मारल्यानंतर थांबायचं अंतर म्हणजे एबीएस मध्ये काय होतंय की लॉक होत नाहीत, म्हणजे व्हील लॉक होत नसल्यामुळे त्याला थोडं अंतर लागतं वेग कमी व्हायला.
हो, बरोबर. हो.
तो जो वेग लागतो म्हणजे आता इथं मी ब्रेक लावल्यानंतर चला समजा पन्नास मीटरला गाडी बरोबर थांबणार, तर ते अंतर जे आता मी साठ वर असेल आणि जर साठच्या स्पीडने चालवते तर ते पन्नासच्या स्पीडपर्यंत थांब समजा पन्नास मीटरपर्यंत थांबत असेल तर ऐंशीची पंच्याहत्तरला थांबेल, शंभरच्या स्पीडमधले असलेली पुढे शंभर मीटरपर्यंत थांबेल.
हो. बरोबर. बरोबर आहे. हो.
म्हणजे हा हे अंतर तुम्ही जे म्हणताय याच्यामुळे म्हणजे मग मी आता म्हणू शकत नाही बाबा ब्रेक मारला आणि मी आता सेफ झालो, पुढच्या गाडीला मी कोलाइड होऊ शकतोय किंवा ती गाडीने ती गाडीचं स्पीड काय आहे आणि ती गाडी कितपत थांबणार ते माहित नाही.
करेक्ट. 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 माहित नाही. बरोबर.
याच्यामुळे म्हणजे आपण ओव्हर स्पीडिंग म्हणूया आपण ते.
हो. करेक्ट. ओव्हर स्पीडिंग. तर बेसिकली आपल्याला लक्षात ठेवायचं की आपल्याला आपली गाडी कंट्रोल झाली पाहिजे, एवढा आपण वेग गाडीचा ठेवला पाहिजे.
बरोबर आहे,
जिथे आपल्याला वाटतंय की आपल्या गाडीचा वेग जास्त झालाय तर आपण स्वतःहून तो वेग कमी केला पाहिजे, कारण तो एक मेजर कारण आहे जिथे अपघात जास्त होतात.
कमी केला पाहिजे.
त्याबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गाडी चालवत असतो आणि आपल्याला जाणवतं की पुढे गेल्यानंतर रस्ता वळतोय, आपण लोक तिथे काय करतात, जसं आपण एक्सप्रेसवेला पाहतो, पुणे मुंबई एक्सप्रेसवेचा जो अपघात पाहतो, ह्याचं कारणच ते की ते जे टर्न्स आहेत ते टर्न एकतर डिसेंट आहे, स्टीप आहेत आणि त्याबरोबर तो टर्न शार्प आहे.
हा. हा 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 डिसेंट, शार्प
जितका शार्प टर्न त्यात तुमचा जो वेग आहे तो जर का जास्त असेल तर गाडी तुमच्या रस्त्यावर न राहता ती रस्त्या पलीकडे जायचे चान्सेस असतात.
रस्त्या पलीकडे म्हणा किंवा आपली लेन सोडून, म्हणजे आता एक्सप्रेसचं नाव काढला तुम्ही, तीन तीन लेन आहेत.
लेन सोडणार. येस, बरोबर आहे.
मी आता एक, एकदम लेफ्टच्याला आहे, तर टर्न मारता मारता मी इकडे पण जाऊ शकतो.
करेक्ट. करेक्ट.
म्हणजे कितीही छोटा टर्न, कितीही मोठा टर्न, कितीही शार्प टर्न असलं, तुमचं स्पीड तुमचं कंट्रोलमध्ये पाहिजे.
करेक्ट. हो, पाहिजेच.
मला मला अजून एक विचारायचं, आपण स्पीड कंट्रोलमध्ये पाहिजे म्हणून आपण काय करतो, आता कुठल्याही रोडवर गेलं जनरली म्हणजे एक्सप्रेसवेवर तर आहेच की बाबा स्पीड लिमिट दिलेलं आहे, म्हणजे स्पीड लिमिट हा अभ्यास करून दिलेला आहे का?
बरोबर. हो, शंभर टक्के. ह्याचं कारणच आहे की तुम्ही म्हणजे आपण एक छोटी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे जे रोड मार्किंग आहेत किंवा ज्या रोड साईन्स आहेत या सगळ्या एक अभ्यास केल्यानंतर त्या गोष्टी आणल्या गेल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जेणेकरून आता एखाद्या ठिकाणी जर का त्यांनी स्पीड तुम्ही नेहमी पाहाल, तीन शेप्स आहेत.
हम्म.
म्हणजे आता आपण लोकांना केजी मध्ये घेऊन गेलो की तीन शेप त्यांनी लक्षात ठेवायचे.
हा. हा.
एक म्हणजे सर्कल, एक म्हणजे ट्रायंगल, दुसरा म्हणजे रेक्टँगल.
सर्कल, रेक्टँगल,
तर ह्या तीन ज्या शेप्स आहेत याच्यामध्येच तुम्हाला सगळे रोड साईन्स तुम्हाला तिथं माहिती मिळेल.
सगळी माहिती
आपण जेव्हा ते पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा रोड साईन कशाचा आहे.
कशाच आहे.
तर आपण जेव्हा ते आयडेंटिफाय करायला सुरुवात करू, आपण खूप सुरेख रायडर किंवा ड्रायव्हर रस्त्यावरती बनणार आहोत.
ड्रायव्हर म्हणजे ते ड्रायव्हिंग एक कला आपण म्हणतोय, बायकिंग म्हणा किंवा रायडिंग म्हणजे टू व्हीलर रायडिंग म्हणा किंवा बायकिंग फोर व्हीलर ड्रायव्हिंग, ते कला आहे.
शंभर टक्के. हो. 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 बरोबर.
तर याच्यामध्ये आता हे झालं की आपलं आता ब्लाइंड स्पॉट झाला, पुन्हा हे ओव्हर स्पीडिंग झालं, अजून कुठलं कारण असं म्हणजे
करेक्ट. आता ह्यात महत्वाचे अजून काही एक दोन कारण आहेत की जे म्हणजे लोक मोबाईल फोनवरती बोलतात किंवा डिस्ट्रॅक्टेड ड्रायव्हिंग मध्ये तो येतो.
डिस्ट्रॅक्टिव्ह ड्रायव्हिंग,
तर मोबाईल फोनवर बोलणं किंवा गाणी ऐकणं, लोकांचं असं म्हणणं असतं की मी आता एवढं इन्फोटेनमेंट सिस्टम दिलंय मला, कंपनीला कळत नाही का की त्यांनी एवढं मोठं दिलंय म्हणजे ते वापरण्यासाठी दिलंय.
हम्म. वापरण्यासाठी दिलाय.
पण त्यांनी ह्यासाठी दिलेलं नाही की तुम्ही ते वापरणं म्हणजे पूर्ण फुल व्हॉल्यूमवर गाडी चालवणं. लोकांना काय वाटतं की गाणी ऐकल्यामुळे मी झोपणार नाही.
हा हा हा.
मुळात तुम्हाला झोप येत असेल तर तुम्ही गाडीच नाही चालवली पाहिजे, तुम्ही थांबवलं पाहिजे, रेस्ट घेतलं पाहिजे, मग गाडी चालवली पाहिजे. लोक काय करतात, झोप घालवण्यासाठी हे गाणी चालू ठेवतात की जेणेकरून मी गाणं ऐकलं की मी झोपणार नाही.
पण आधुनिक होतंय गाणी म्हणा किंवा आता युट्यूबवर पॉडकास्ट ते पण सुरू झालेलं आहे.
हो हो
पण याच्यामध्ये सायकोलॉजिकल इफेक्ट होत असेल माणसांच्यावर.
हो
जसं आता मी गाणं कोणतं ऐकतोय, म्हणजे खरोखर एखादं एंटरटेनमेंट म्हणजे एखादं प्रेमावरचं गाणं म्हणा किंवा एखादं रागीट गाणं आहे किंवा एखादं गाणं असं आहे की बदला घेण्याचं, मग त्याच्याप्रमाणे माझा मूड स्विंग होतो.
करेक्ट, बरोबर आहे, शंभर टक्के.
पुन्हा एखादं पॉडकास्ट ऐकतो की बाबा मन शांत कसं ठेवावं किंवा नाही, किंवा एखादा माणूस आजकालची पिढी काय व्हायला लागली किंवा असं, त्याच्याप्रमाणे माझा मूड स्विंग होतो आणि त्याप्रमाणे माझा ड्रायव्हिंग मध्ये फरक पडतो.
बरोबर, करेक्ट, येस,
बरोबर आहे का पॉईंट?
शंभर टक्के, शंभर टक्के, येस.
म्हणजे हा
तर बेसिकली काय होतं की तुम्ही गाणी ऐका किंवा फोनवर बोला, तुम्ही रस्त्यावरनं तुमचं जे लक्ष आहे ते केंद्रित होतं, ते लक्ष निघून गेले. किंवा तुमचं आत्ता रस्त्यावरचं लक्ष कमी झालं, जितकं रस्त्यावरचं लक्ष कमी होणार तेवढं तुमच्या अपघाताचे चान्सेस वाढणार.
निघून गेले. हा बरोबर आहे.
त्याबरोबर लोक जेव्हा अल्कोहोल घेतात किंवा एखादा ड्रग घेतात, राईट, तर ड्रग जेव्हा मी म्हणतो की ते एखादं औषध असेल, कित्येक औषधं असे असतात की जे घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं झोप येते, राईट, तुमच्या बॉडीचे जे सेन्सेस आहेत ते रिफ्लेक्सेस एवढे फास्ट राहत नाहीत.
हा औषधात झोप.
आणि अल्कोहोलचा मेन प्रॉब्लेम काय आहे की अल्कोहोलमुळे तुमचं जे मोटरिंग स्किल्स आहेत शरीराचे ते मारले जातात.
हा हा
म्हणजे जेणेकरून मला आता उजवा हात उचलायचा आहे, माझा मेंदू ते सांगून माझा हात उचलेस तोपर्यंत ना वेळ निघून गेलेली असते, त्याला वेळ जास्त लागतो.
हा म्हणजे आणि म्हणजे सेन्सेस कमी होतात म्हणूनच दारू पिल्यानंतर माणूस जे हळू बोलतोय त्याला माहिती आहे बोलायचं आहे, पण ते तोंड उचलून जीभ उचलून बोले तर वेळ लागतो.
करेक्ट, करेक्ट, वेळ लागतो, तुमच्या रिफ्लेक्सेसचा टाइम वाढतो.
म्हणजे हे मोटरिंग सिस्टम वाढतो.
त्या रिफ्लेक्सेसचा टाइम वाढल्यामुळे काय होतात की तुमचा जो अपघात होण्याचे चान्सेस आहेत ते पण वाढतात. तेव्हा म्हणजे जेव्हा पण आपण एखाद्या पार्टी करतो किंवा आता लोकांचं एक कॉर्पोरेट कल्चर आहे की फ्रायडे झालं की पार्टीला जातो, तर पार्टीला जात असो आपण तर आपण प्रयत्न करायचा की आपण स्वतःची गाडी नाही घेऊन जायचं, आपल्याला जे काय अल्कोहोल कन्झ्युम करायचं अल्कोहोल कन्झ्युम करायचं, एखादा कॅब किंवा ज्या व्यक्तीने अल्कोहोल कन्झ्युम नाही केलं त्यांनी आपल्या घरी पोहोचवणं, ह्यानी काय होईल आपल्याला रस्त्यावरचे जे ड्रिंक अँड ड्राईव्हचे जे अपघात होत आहेत ते आता आपल्याला कमी करता येतील.
हम्म हम्म नाही घेऊन जायची, त्यानं गाडी चालवायची, कमी करतात. आता दुसरा पॉईंट मला विचारायचा अपघात होण्याचा आणि एक पॉईंट की आता बोलता बोलता लक्षात आला की झोप येते आपण जी म्हणतो, नेमकी झोपच होती का कधी कधी हिप्नोटिझम होते?
करेक्ट. तर रोड हिप्नॉसिस नावाचा एक प्रकार आहे जिथे काय होतं की तुम्ही भरपूर वेळ केंद्रित एका ठिकाणी लक्ष देत गाडी चालवत असाल ना, म्हणजे अखंड रस्ता आहे, म्हणजे जसं जर्मनीमध्ये ऑटोबान वगैरे आहेत, तर ते अखंड रस्ते आहेत, म्हणजे त्या रस्त्याला ना तुम्हाला मध्ये खड्डा आहे ना काय आहे, की तुम्ही गाडी एका वेगे वेगाला चालू केलं की तो वेग तुम्ही पोहोचेस्तोपर्यंत रस्ता सरळ आहे.
हम्म. हम्म. हा. हा. सरळ आहे.
तिथे काय होतं की आपल्याला जो आपला मेंदू आहे तो हायबरनेशन मध्ये गेल्यासारखा होतो, जेणे हा म्हणजे तो जेणेकरून हळूहळू ऑटो शट व्हायला चालू होतो.
हम्म. हायपरनेशन. ओके.
हे काही काम नाही. आता तुम्ही जेव्हा झोपता तुम्ही काय करता तेव्हा तुम्ही विचार करत नाही, तुम्ही विचार बंद होतात तेव्हा तुम्हाला झोप लागते.
हा. म्हणजे आपण ते लॅपटॉपवर हायपरनेशन बघतोय, हा हायपरनेशनवर टाक रे, हायबरनेशन ना, हायबरनेशनवर टाक, तसं मग ते ऑटोमॅटिक होतंय का?
बरोबर, करेक्ट, हायबरनेशन, येस, हो.
हम्म.
मग काय होतं की तुमचे जे सेन्सेस आहेत ना ते स्लो डाऊन होतात.
ओके.
जसं स्लो डाऊन होतो तुम्हाला झोप लागायला चालू होते.
हा.
तिथे लोकांमध्ये तो रोड हिप्नॉसिस होऊन तेव्हा ते अपघात वाढतात. म्हणजे त्यामुळे असं म्हटलं जातं की जिथे अखंड रस्ता आहे, आता खूप लोकांना असं वाटतं की बाबा मी इकडनं एक म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला, बायकिंग करतो त्यामुळे, तर लोक काय करतात की लोकांमध्ये चर्चा होते की मी इकडनं गोव्याला आठ तासात गेलो, मी इकडनं गोव्याला सात तासात गेलो.
हा. हम्म. हा.
आपण इथे रेसवर नाहीये, त्यासाठी रेस ट्रॅक बनवलेत, बुथ सर्किट बनवले, आपण बुथ सर्किटवरती रेस केले पाहिजे.
हा. हा.
Then आपल्या ज्या डेस्टिनेशनला पोहोचायचं आहे, प्रत्येकाचा बॉडी हा वेगळ्या पद्धतीत काम करतो. मी मे बी दोनशे किलोमीटर मध्ये थकत असेल, कोणी एखादा माणूस तीनशे किलोमीटर मध्ये थकत असेल, त्यामुळे मी स्ट्रेच करायचा प्रयत्न केला तिथं, हो, तर मी तिथे जेव्हा स्ट्रेच करतो तेव्हा मी रिस्क कॅल्क्युलेट करत नाहीये.
हा. म्हणजे तिथे देखील स्टॅमिना येतो. <laughs> कॅल्क्युलेट करतो,
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा एखादा अंतर पार करताय तर शंभर ते दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती एक दोन ते तीन मिनिटाचा ब्रेक घ्या, थोडा हातपाय तुमचे मोकळे होतात, थोडं बाहेरची हवा खातो आपण, आणि त्यानंतर तुम्ही तो परत जर्नी चालू केला पाहिजे.
हलव मोकळे होतात, म्हणजे ते चान्सेस ऑफ हायबरनेशन पण कमी येतात.
Correct,
म्हणजे आपण जे म्हणतोय ना की बाबा आता मला झोप आली गाडी चालवताना, आता ठीक आहे, मला देखील कधी कधी जांभया येतात, झोप यायला सुरू होते, म्हणजे याचा अर्थ असं नाही की मी थकलोय, ते मेंदू हायबरनेशनला चाललाय आपण असं म्हणू शकतोय.
करेक्ट, करेक्ट, yes,
मग जरासं हल्लं की मेंदू जागा होतो, हा बाबा उठलाय बाबा, याला तर मला आता पुन्हा active झालं पाहिजे, मग तुम्ही नवीन फ्रेश मध्ये गाडी चालवताय.
correct, exactly, exactly, yes, correct,
म्हणजे हा देखील पॉईंट झाला. म्हणजे हे मेजर इश्यू आहेत. पण ठीक आहे, आता दुसरा कोणतरी आला तर मग ठीक आहे, त्याला आपण काय करू शकत नाही, दुसरा येऊन धडकला, okay, that is another story.
हो हो हो,
पण आपण हे पाळू शकतोय, बरोबर आहे.
शंभर टक्के, येस येस.
आणि याच्यामध्ये आता ऍक्सिडेंट मध्ये हॉन्की हॉर्न काम करते का?
तर बेसिकली काय आहे की आपण आता पाहतो की लोकांना एक सवय झाली, मी जिथे मी लोकांना आता ऑब्झर्व करतो रस्त्यावरती की त्यांना स्पीड ब्रेकर दिसले ते हॉर्न वाजवतात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या त्या म्हणतात की त्यांना असं ते एक फाईन ठेवलं जर का तुम्ही आता विचार करा की मी आज म्हणतो की आजपासून हॉर्न वाजवला की तुम्हाला मला तुम्ही मला शंभर रुपये द्यायचे, मी जेव्हा तुमच्या सोबत असणार तुम्ही कधी हॉर्न वाजवणार नाही आणि तुम्ही जितक्या कमी हॉर्न वाजवाल तितकं तुमच्यामध्ये फ्रस्ट्रेशन कमी असतं.
हा. फ्रस्ट्रेशन.
आपण हॉर्न का वाजवतो? फ्रस्ट्रेशनमध्ये वाजवतो.
हा
आता मी रिसेंटली जेव्हा बाहेर गेलो होतो, बाहेर देशी, मी पाहिलं की लोक हॉर्नच वाजवत नाहीत आणि जेव्हा हॉर्न वाजवतात समोरच्याला वाटतं की यार ह्याने मला काहीतरी मी चूक केली म्हणून तुम्हाला सांगतोय.
हा हा हा
आपल्याकडे कसं आहे, इतकं कंटिन्युअस हॉर्न वाजवतात की आपल्याला कळतच नाही.
कंटिन्यू कळतच नाही.
तर आता आपण युज टू झालोय, तेव्हा तिथलं जे वातावरण आहे ते शांत राहतं.
युज टू नाही. म्हणजे मजा काय होती, गाडी चालवताना एक एक एवढं होणार, अरे वा वाजवतोय का, म्हणजे बा ठीक आहे मलाच वाजवायला का आणि कोणाला बघण्यासाठी वाजवायला काय, काय करतोय तेच कळत नाही.
एक्झॅक्टली, करेक्ट करेक्ट करेक्ट.
म्हणजे ऍक्सिडेंट आणि हॉर्नचा काही संबंध नाही तसा बघायला गेलं तर. पण
हो, नाही, कारण काय होतं, एक एक असतं की संबंध कसं तुम्हाला सांगतो की आता का एखादं वाहन आहे तुमच्या पुढे आणि मोठं वाहन आहे, तुम्ही त्याच्या मागे आहे.
हम्म, हम्म,
त्याला जसं आपल्याकडे फोर व्हीलरमध्ये मधला एक आरसा असतो तसं त्यांना आरसा नसतो की जिथे त्यांना मागचं दिसतं.
हा
त्यांना जेव्हा तुम्ही मागणं कंटिन्युअस हॉर्न वाजवत असतात त्यांना कळत नाही की लेफ्ट जाऊ का राईट जाऊ, कशाला हा हॉर्न वाजवत आहे.
का वाजवतोय?
त्यांनी लेफ्ट घेतला, मागच्यानी म्हणजे आता कसं असतं, लेन जे मधला डिवायडर असतो तिथलं लेन चालवतात, एक दोन तीन, जो सगळ्यात शेवट चालू असतो तो तुमचा शेवटचा थर्ड लेन. तर आता पहिल्या लेनमध्ये गाडी चालली आहे, तो मूव्ह झाला सेकंड लेन, मागणं एखादी जोरात गाडी आली की त्याचे अपघात होऊ शकतात. त्यामुळे हॉर्नचा एक मेन प्रॉब्लेम काय आहे की आपण ध्वनी प्रदूषण करतोय, जसं आपण वायू प्रदूषण म्हणतो तसं आपण ध्वनी प्रदूषण करतोय, ते ध्वनी प्रदूषणही कमी केलं पाहिजे, कारण लोकांना आता त्याच्यामुळे त्रास व्हायला लागलाय की लोक ऐकू शकत नाही.
होऊ शकतो. बरोबर आहे, ऐकू शकत नाही. नाही, दुसरा पॉईंट आता बोलता बोलता लक्षात आला म्हणून की हॉर्न वाजवतो त्यावेळी आपण मोठ्या गाडीच्या ब्लाइंड स्पॉट मध्ये देखील असू शकतो
येस येस,
आणि त्यामुळे त्या ड्रायव्हरला कळत नाही मी करू काय.
करू काय,
तो त्यावेळी एक एकदा आपल्याला पूर्ण काही रिस्पॉन्स देणार नाही, बाबा ठीक आहे मी चाललोय, मला माहित नाही तू काय करायलाय, पण आपण म्हणतो अरे मी एवढा हॉर्न देतो त्याला लक्षात काय येत नाही, म्हणून आपलं फ्रस्ट्रेशन वाढतं.
येस, बरोबर बरोबर आहे, काय येत नाही, करेक्ट,
म्हणजे हा इफेक्ट मेंटली पण सायकोलॉजिकल पण इफेक्ट होतो आणि त्या माणसाला का कळत नाही, तो काय रिस्पॉन्स देत नाही.
हो,
आता एक त्याचा एक पॉईंट असू शकतो की बाबा तो ब्लाइंड स्पॉट मध्ये आपण असतोय, त्यालाच कळत नाही बाबा मी काय करतो.
करेक्ट करेक्ट करेक्ट. एक छोट प्रयोग लोक करू शकतात, म्हणजे मी जनरली सांगतो लोकांना करायला की एखादा डेस्टिनेशन, आता मी रोज ऑफिसला जातो, पंचवीस किलोमीटर माझं ऑफिस आहे, मी रोज असं ठरवून जायचं की सगळे सिग्नल थांबणार, हॉर्न वाजवणार नाही, मी माझा लेन वर राहणार, मी कट करणार नाही, गाड्यांच्या आध्यामध्ये जाणार नाही.
हा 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 लेनो. हम्म हम्म
एक दिवस तसं ट्राय करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीत तुम्ही नॉर्मल चालवतात त्यात जाऊन बघा, तुम्ही जो टाइम डिफरन्स बघाल ना तो एवढा मोठा टाइम डिफरन्स नाही.
हम्म नाहीच आहे. हा हा
पण त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी जेव्हा ऑफिसला पोहोचतो माझा जेव्हा फ्रस्ट्रेशन लेवल वाढलेलं असतं ते फ्रस्ट्रेशन लेवल झिरो असतं.
हा हा झिरो.
जेव्हा मी व्यवस्थित सु निवांत गेलेला असतो, तेव्हा माझं फ्रस्ट्रेशन कमी असतं.
निवांत गेलं.
त्यामुळे लोकांनी नियम पाळणं हे खूप महत्वाचं आहे. कारण काय होतं की ह्याच्यात तुमचं फ्रस्ट्रेशन कमी होतं आणि तुम्ही वेळेत पोहोचता. आणि एक छोटी गोष्ट म्हणजे जसं सिग्नल झाला, सिग्नल खूप लोक थांबत नाहीत, त्यानंतर ते दुसऱ्या मी पण जातो. तर त्यांचं महत्वाचं काय म्हणणं आहे की तो गेला तर मी का नाही गेलं पाहिजे?
मागे गाणं गेलं पाहिजे.
तुम्ही थांबा, तुम्ही पहा की तुमच्यामुळे चार लोक थांबतात.
थांबा. नाही, अजून एक कल्याण म्हणूया आता आपण किंवा ठीक आहे, ऍक्सिडेंटवर आपलं बोलणं सुरू आहे, आज आपण अपघातावर बोलतोय की कसं होतंय की आता मी नियम का बनवले किंवा हे साईन काय, प्रत्येकाची ड्रायव्हिंग स्किल वेगळी आहे.
हो.
तुम्ही टू व्हीलर चालवताय, मी टू व्हीलर चालवतोय, तुम्ही फोर व्हीलर चालवताय, मी फोर व्हीलर चालवतोय, पण दोघांच्या कन्सेप्ट चालण्याचे वेगळे आहेत.
हो.
आता कोण ड्रायव्हिंग स्किल ड्रायव्हिंग स्कूलमधून शिकलेलं आहे, कोण स्वतःहून शिकलेलं आहे.
हो.
आता जसं मी टू व्हीलर फोर व्हीलर स्वतःहून शिकलो, तुम्ही पण बाबा स्वतःहून शिकला किंवा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकला, तरी ड्रायव्हिंग स्कूलचे नियम सांगितलेले तुम्हाला वेगळे आहेत.
बरोबर.
नियम इन the sense बाबा ठीक आहे, थांबताना तुम्ही असा हात दाखवा म्हणजे मागच्याला कळते तुम्ही थांबताय वगैरे, पण प्रत्येक जण असं दाखवतोय असं नाही आहे. पण ज्यावेळी तुम्ही हे नियम पाळता त्यावेळी तुम्ही प्रत्येक जण गाडी चालवणारा रस्त्यावरचा, टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, मोठी ट्रॉली म्हणा, काय प्रत्येक जण एका पेजवर येतात असं आपण म्हणूया का?
हो.
हा बाबा हा नियम पाळतोय, तू कशी गाडी चालव, हा नियम पाळतोय, इथं थांबायचं तर थांब, का तर बाबा तुम्ही एका पेजवर आहात.
करेक्ट.
गाडी चालवायची चालवायला लागलास, पण इथं ऐंशी दाखवलं तर ऐंशीच्या पुढे जाऊ नकोस, दंड लागेल म्हणून नाही, पण ते काहीतरी तिथं काहीतरी नियम आहे आणि त्याला सायंटिफिक रिझन आहे.
करेक्ट. करेक्ट. बरोबर आहे. हो, खरी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
येस.
पुन्हा आपण एबीएस आहे म्हणून काळजी करायची गरज नाही. ब्रेक दाबताना मी कुठंपर्यंत दाबला पाहिजे आणि कसं दाबलं पाहिजे ते पण आहे.
करेक्ट. बरोबर आहे.
बरोबर आहे.
येस.
म्हणजे हे नियमामुळे आपण सगळे एका पेजवर, म्हणजे आता एका पेजवर म्हणजे आपण मराठीमध्ये कसं म्हणूया की एका धर्तीवर येतोय किंवा एका धर्तीवर असं म्हणता येत नाही, मला तो शब्द आठवण झालाय की आपण एका सिमिलर म्हणजे एका ठिकाणी येतोय, एका ठिकाणी त्या ह्याच्यावर येतोय किंवा नियम हे पाळ म्हणजे तुमचं ड्रायव्हिंग स्किल कसं आहे, ड्रायव्हिंग कसं करताय माहित नाही, कोण एकदम हळू चालवतोय कोण जोरात चालवतोय ते माहित नाही, पण तुम्ही नियमाला ठीक आहे थांबव, हा नियम आहे एवढ्या स्पीडमध्ये चालव, मग ते ऐंशी स्पीडला तू पाच मिनिटं घे नाही तर एक सेकंदात जा, पण तू ऐंशीच्या पुढे जाऊ नको, नाही तर त्यानंतर तुला कळेल.
करेक्ट. बरोबर आहे. बरोबर आहे. करेक्ट. हो. करेक्ट.
म्हणजे नियमामुळे माणूस रस्त्यावर ज्यावेळी असतोय, हायवेवर ज्यावेळी असतोय, त्यावेळी एका ठिकाणी म्हणजे एक व्यवस्थित एका लयमध्ये जातात म्हणे, एका लय म्हणूया, एका लयमध्ये जातात.
बरोबर. करेक्ट.
तर असं सगळं आहे. आता आपण भरपूर ऍक्सिडेंट कसे होतात हे मेन कारण पाहिली तर खूप हा
बरोबर. त्यात एक महत्वाची गोष्ट आहे संकेत की ऍक्सिडेंट जेव्हा होतात, राईट, त्यात लोकांना वाचवायचं जे रोल आहे तो पण खूप भूमिका पण खूप महत्वाची आहे.
महत्वाचे आहे,
की जिथे लोकांना आपण अपघात झालाय हे पाहतो, कित्येक वेळेस आपण वाचवायचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे अपघात जे होतात ते अपघात झाले की त्यात आपण लोकांना वाचवणं पण एक आपलं भूमिका असली पाहिजे.
भरपूर मोठी आहे.
येस.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, खूप माहिती दिली, कसे अपघात होतात त्याच्याबद्दल आपण चर्चा केली.
नक्की.
अजून मंडळी भरपूर रिझन आहेत की आम्ही असं म्हणू शकत नाही एवढेच रिझन आहेत.
हो.
तर बऱ्यापैकी मेन रिझन आपण कव्हर केले. याच्या ठीक याच्या अंडर भरपूर काही रिझन येतात.
बरोबर.
तर हा एक पार्ट आपण पाहिला. आणि मंडळी आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आपलं आयुष्य महत्त्वाचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आता गाड्यांचं महत्त्व खूप आहे. तर प्रत्येकानं खरोखर चांगले व्यवस्थित नियम पाळून दुसऱ्याला न त्रास होता आणि आपल्याला देखील त्रास करून न घेता गाड्या चालवा.
नक्की. Yes, करेक्ट.
बरोबर आहे कल्याण? तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.